नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटला. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज पुन्हा आक्रमक होतोय. मराठा योद्धा manojJarange पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा. परंडा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन व घंटानाद, जोरदार घोषणाबाजी. आंदोलनाची दखल नाही घेतल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा क्रांती सूर्य manojJarange पाटील हे उपोष आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आजचा सहावा दिवस आहे. शासनानं त्याची दखल घेतलेली नाही.
ते शिंदे साहेबांनी जो अध्यादेश काढला त्याची अजून अंमलबजावणी झालेली नाही. ह्या सरासरी मराठ्यांची फसवणूक करताय शासन आणि विरोधक आणि शासन दोन्ही एकच आहेत.
मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. त्या उपोषणाची अद्याप सरकारने दखल घेतली नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने manojJarange पाटील यांनी आंतरवली सराटी येथे दिनांक पंचवीस जानेवारी रोजीपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. manojJarange पाटील यांच्या आंदोलनाची शासन दखल घेत नसल्याने मराठा समाजामध्ये संताप व्यक्त करण्यात येत असून शासनाच्या निषेधार्थ पुन्हा आंदोलने सुरू झाली आहेत. manojJarange पाटील यांच्या समर्थनार्थ परंडा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी तहसील कार्यालयासमोर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन व घंटानाद आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाची दखल नाही घेतल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
आंतरवलीमध्ये मराठा क्रांती सूर्य manojJarange पाटील हे उपोष आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या त्यांनी पूर्वीपास पूर्वीच जगजाहीर केलेल्या आहेत. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं, Marathwada gazette, Satara gazette, Mumbai gazette लागू करावं, शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात यावी आणि त्याच्याद्वारे कुणबी नोंदी मराठ्यांच्या शोधून मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं, अशा स्वरूपाच्या मागण्या घेऊन manojदादा जरांगे पाटील आणि अ, मा- संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधव त्यांच्याबरोबर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या उपोषण आंतरवली सराटीमध्ये चालू आहे.
आता उपोषण कुठे चालू आहे त्यांचं?
आजचा सहावा दिवस आहे. शासनानं त्याची दखल घेतलेली नाही आणि त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज आपण परांडा तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी घंटानाद, धरणे आंदोलन आणि हलगी आंदोलन करत आहोत.
किती दिवसासाठी आहे तुमचं हे आंदोलन?
हे एक हे आंदोलन एकाच दिवसाचं आहे, आजच्या दिवसाचं एक दिवसीय आंदोलन आहे.
एक दिवसासाठी. पुढचं काय नियोजन ह्या पुढच्या काळात?
यापुढे जर शासनाने याची दखल घेतली नाही तर हे आंदोलन अ, जशा अंतरवलीहून सूचना येतील आणि जसं आम्हाला सुचेल त्या पद्धतीने आंदोलनाची तीव्रता आम्ही वाढवीत नेणार आहोत. यापुढे जर शासनानं दखल घेतली नाही तर रास्ता रोको आणि बेमुदत रास्ता रोको हे सुद्धा पुढचे हत्यारे आम्ही उचलणार आहोत. आज महात्मा गांधीची पुण्यतिथी आहे. महात्मा गांधीच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांची पुण्यतिथी साजरी करून या आंदोलनाला आम्ही सुरुवात केलेली आहे. हे आंदोलन आम्हाला पूर्णपणे लोकशाही मार्गाने करायचं आहे आणि लोकशाही मार्गानेच हे आंदोलन आम्ही पुढे नेणार आहे.
काय मागणी आहे तुमची ते जरा सविस्तर सांगा.
आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये आदरणीय manojJarange पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही धरणे आंदोलन आणि घटानांद आंदोलन करत आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत, पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीमधून आरक्षण, जे यापूर्वी मुंबईमध्ये शिंदे साहेबांनी जो अध्यादेश काढला त्याची अजून अंमलबजावणी झालेली नाही. ह्या सरासरी मराठ्यांची फसवणूक करताय शासन आणि विरोधक आणि शासन दोन्ही एकच आहेत की स आम्हाला फस सतत फसवण्यात येत आहे. त्यामुळे आम्ही हे आंदोलन कायम चालू ठेवणार आहे आणि जसा manojJarange पाटील आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करत राहू.
माजी उपसरपंच राजुरी. मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. त्या उपोषणाची अद्याप सरकारने दखल घेतली नाही. त्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाज परांडा तालुक्याच्या वतीने आज घंटानाद व हलकीनाद आंदोलन तहसील समोर करण्यात येत आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे सर्वत्र उपस्थित आहेत.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.